एकशे आठ रुग्णवाहिकेतच दिला एका महिलेने दोन जुळ्या बाळांना जन्म. रायगड माणगाव येथून अत्यावश्यक सेवेतील एकशे आठ रुग्णवाहिका गरोदर महिलेला अलिबाग येथे घेऊन जात असताना महिलेने चक्क दोन जुळ्या मुलांना जन्म दिलाय. ही घटना पंधरा सप्टेंबर रोजी घडली असून एकशे आठ रुग्णवाहिकेचे अत्याधुनिक सुविधा आणि कर्मचारी यांची सावधगिरी म्हणून महिला माता आणि बाळ सुखरूप असल्याने अलिबाग जवळील चिखली येथे महिलेवर पुढील उपचार सुरू करण्यात आले. सदरच्या घटनेची माहिती अशी आहे की एका गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी दवाखान्यात घेऊन जात असताना महिलेने चक्क एकशे आठ रुग्णवाहिकेतच दोन जुळ्या मुलांना जन्म दिलाय. रायगड जिल्ह्यातल्या माणगावमध्ये ही घटना घडली आहे. या महिलेला प्रसूतीच्या वेदना जाणवत असताना पुढील उपचाराकरिता अलिबाग रुग्णालयात घेऊन जात असताना या महिलेला जास्त वेदना जाणवू लागल्या. रुग्णवाहिकेत असणाऱ्या एकशे आठचे आरोग्य कर्मचारी यांनी हुशारी दाखवत या महिलेसाठी आपल्या जीवाची बाजी लावली. यावेळी चक्क दोन जुळ्या मुलांना मातेने जन्म दिलाय. तर अत्यावश्यक सेवेत वेळोवेळी तात्काळ सेवा देणारी रायगड जिल्ह्यातील एकशे आठ रुग्णवाहिका ही जीवनदायी ठरत असल्याने रायगड जिल्हा आरोग्य विभागाचे तसेच या वाहिकेचे आणि त्यावर काम करणारे पायलट आणि डॉक्टर सुविधा यांचे सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.